Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. स्वामी समर्थांकडून तुम्हाला जे हवे ते मिळवण्यासाठी रोज घरात हे काम करा. श्री स्वामी समर्थ महाराजांकडून तुम्हाला जे हवे ते मिळवण्यासाठी रोज घरात तुम्हाला एक सोपी सेवा करावी लागेल. हा एक उपाय करावा लागेल. जर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहात किंवा सेवेकरी आहात, महाराजांवर तुम्हाला विश्वास आहे, तर तुम्ही दररोज घरामध्ये स्वामी महाराजांसमोर बसून हे एक काम अवश्य करा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी तुमच्यावर प्रसन्न राहतील. स्वामींची कृपा तुमच्या परिवारावर राहील आणि स्वामी तुम्हाला सगळं काही देतील, जे हवं ते देतील. फक्त तुम्ही हे एक काम दररोज करा. तुम्ही मनोभावे हे काम करा. आता आपल्याला हे काय काम करायचे आहे? महाराजांचे आपण सकाळ संध्याकाळ पूजा करतो, सेवा करतो. तुम्ही स्वामी समर्थांसमोर दिवा अगरबत्ती लावून पूजा करून किंवा आपली रोजची सेवा आहे असे तुम्ही स्वामी महाराजांसमोर के दिवा किंवा अगरबत्ती लावली तर स्वामी समर्थांसमोर तारक मंत्र म्हणायचे. तारक मंत्रानंतर लगेचच एक माळ स्वामी समर्थांचा जप करा. सकाळ व संध्याकाळ ह्या दोन गोष्टी करा. असे केल्याने स्वामी समर्थांपर्यंत तुमची भावना पोहोचेल आणि स्वामी स्वामींची कृपा तुमच्यावर होईल आणि स्वामी प्रसन्न होतील. जे तुम्हाला हवं ते देतील, स्वामी महाराज देतील. म्हणून तुम्हाला सकाळ संध्याकाळ हे दोन गोष्टी अवश्य करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.